नमस्कार, मी मनीषा. shahi fodni या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत hurdycha upma. आता सध्या हुरड्याचे दिवस चालू आहेत आणि छान कोवळा कोवळा असा हुरडा आहे, तेव्हा आपण hurdycha upma बनवूया. यासाठी लागणारे साहित्य पाहूया. हा आहे हुरडा, हळद, तिखट, मीठ, जिरे, लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. हा जो हुरडा आपण घेतलेला आहे हा आता मिक्सरमधून अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. कढई गरम झालेली आहे. यामध्ये आपण साधारण एक मोठा चमचा तेल घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा जिरे. यामध्ये जे लसूण पेस्ट घेतलेली आहे ही घालणार आहोत. आणि आपण मिक्सरमधून अगदी बारीक असा हुरडा वाटून घेतलेला आहे तर तो घालून घेऊया. आता लसूण पण फ्राय झालेला आहे, हे पहा. हा थोडासा परतून घ्यायचा आहे. हुरडा आपण अगोदरच भाजलेला असतो त्यामुळे जास्त परतण्याची पण गरज नाही, थोडासाच आपल्याला परतायचा आहे. हे पहा, मंद गॅसवर साधारण आपण एक ते दीड मिनिट फ्राय करून घेतलाय, कारण आधी हुरडा भाजलेला असल्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाहीये. आणि आता घालणार आहोत हळद अर्धा चमचा. आता घालूया लाल तिखट अर्धा चमचा, मीठ चवीप्रमाणे आणि हे हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, साधारण एक अर्धी वाटी. आणि यामध्ये परत शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड कुटून घेतले, जाडसर कूट केलेले, हे पण घालून घेऊया छोटीशी वाटी. आणि आता छान हे मिक्स करून घ्यायचे. मंद गॅसवर चांगली वाफ येऊपर्यंत हलवायचा आहे. हा अगदी मग असा मोकळा वगैरे पण होतो, तुम्हाला जसा पाहिजे तसा ठेवू शकता तुम्ही. जर ओलसर पाहिजे असेल तरी ठेवू शकता आणि याच्यापेक्षा जर कोरडा करायचा असेल तरीही करू शकता. हे पहा, अगदी छान मऊ आणि छान असा उपमा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेऊया.
आणि थोडंसं हलवून झाकण ठेवूया. उपमा तयार आहे. झाकण ठेवून गॅस बंद करून घेऊया. हे पहा, hurdycha upma तयार आहे. अगदी खमंग आणि छान असा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.